औचित्याने पूर्ण पूर्णेतील बुद्ध विहारात धम्मदेशना व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंते रत्नदीप थेरो औरंगाबाद, भंते नागसेन औरंगाबाद, भंते पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून महावितरणचे कार्यकारी अभियंता रुपेश टेंभुर्णे, मंगेश खरगे, गायकवाड, कल्याण कदम, नवघडेसह रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रगतदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, हर्षवर्धन गायकवाड, अमृतराव मोरे, दिलीप गायकवाड, शामराव जोगदंड, इंजिनियर रणवीर, साहेबराव सोनवणे, गौतम वाघमारे, विजय जोंधळे, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, राम भालेरावसह आदींची उपस्थिती होती. यावेळी भाद्रपद पौर्णिमेचं बौद्ध धर्मातील महत्त्व व या व इतर घटनेवर भंते रत्नदीप थेरो व भंते नागसेन यांनी आपापले विचार मांडले. कार्यक्रमासाठी उपासक उपासकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे यांनी मानले.
जय भीम. आज भाद्रपद पौर्णिमा या वर्षावासातील महान पावन पवित्र धम्मपर्वामध्ये बुद्धविहार भदंत उपाली थेरो नगर, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या अत्यंत रमणीय आणि सुंदर ठिकाणी तथागत सम्यक संबुद्धाच्या सद्धम्माच्या प्रचारार्थ पूजनीय गुरुतुल्य भिक्खू डॉक्टर भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्या आदेशाने आज आम्ही पूर्णा येथील सर्व उपासक उपासिकांना धम्म दिसण्यासाठी इथे आलो होतो. त्यांच्या महान अशा आशीर्वादामुळे, अनुकंपेमुळे सद्धम्माची सेवा करण्याचा एक संधी पूर्ण्यामध्ये येऊन या पूर्ण्यातील पुण्यवान लोकांच्या मध्ये राहून मिळाली असं आम्हाला वाटते. बुद्धविहाराच्या आजूबाजूला परिसर अतिशय सुंदर आणि रमणीय असल्या कारणाने बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये बोधिवृक्ष असल्या कारणाने वेगवेगळ्या प्रकारचे झाडे, फुलं असं रमणीय वातावरण असल्या कारणाने इथे आल्यानंतर अतिशय मन रमलं आणि या रमलेल्या मनातून इथे असलेल्या असंख्य लोकांच्या श्रद्धा भावनेनं आज दिवसभर या श्रद्धावंतांच्या मध्ये राहून धम्माचा अभ्यास करता आला, धम्म त्यांना सांगता आला आणि त्यांच्यातला धम्म आम्हाला समजून घेता आला. तर हे महान असं कार्य आजच्या दिवशी पूर्णा येथील बुद्धविहारामध्ये संपन्न झालेला आहे. याच कार्याच्या आधारावरती येणाऱ्या काळात बौद्धमय भारत बनण्याचं जे काही चित्र इथे पूर्ण्यामध्ये होणाऱ्या धम्म परिषदांच्या माध्यमातून पूजनीय भंतेजींनी निर्माण केलेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की बुद्धकालीन जम्बूद्वीप निर्मितीसाठी पूर्ण्यातील पुण्यवान लोकांचं काम श्रद्धाभावनेनं जोमानं सुरू आहे. त्यांच्यासाठी खूप खूप सदिच्छा, शुभेच्छा आणि मंगलमैत्री या ठिकाणी व्यक्त करतो. मी भिक्खू रत्नदीप थेरो, सहसंघटक, औरंगाबाद भिक्खू संघ कार्यकारिणीच्या टीमच्या वतीनं, सगळ्या भिक्खू संघाच्या वतीनं या पुण्यवान श्रद्धावान लोकांसाठी खूप खूप मंगलमैत्री व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, नमो.